नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी करणार आहोत. तर मी तुम्हाला त्या कोथिंबीर वडीचे काय काय लागतं ना ते साहित्य सांगते. हे बघा, मी ना एक मोठी जुडी कोथिंबीर घेतली, कापून असे पाण्यातून धुवून निथळत ठेवली. त्यासाठी आपल्याला चण्याचं पीठ लागल. ते कोथिंबीर आहे ना थोडी ओलसर असती, मग जसं पीठ बसेल ना तसं आपण मी एक वाटी घेतलं आहे, पण त्या कोथिंबीरीमध्ये कोणाची कमी जास्त असते ना, मग जसं पीठ लागेल ना तसं ते हे करायचं, टाकायचं. मी 2-3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि चवीपुरतं मीठ, थोडेसे आपले तीळ आणि 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्या. आणि आपल्याला वड्या तळायलासाठी तेल लागणार आहे. आपल्याला थोडासा ओवा लागल, थोडीशी जिरी, थोडीशी हळद, अर्धा अर्धा चमचा, पाव पाव चमचा टाकायची, पाव चमचा हे हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा. तर आपण हे मिश्रण आहे ना सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकू. मिरच्या आणि हे पण सगळं टाकायचं आणि लसूण पाकळ्या पण टाकायच्या त्यामध्ये. आपण ह्याचं ना ठेसा करून घेऊ, असं आबडधोबड वाटून घेऊ. तर हे बघा, असं आपला ठेसा म्हणजे वाटण झाले करून आबडधोबडच वाटायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. आता आपण चांगली कोथिंबीर निथळायला ठेवली होती ती आता परातीमध्ये काढून घेऊ. हे बघा, अशी सुकी झाली चांगली. आता आपण त्यामध्ये हे वाटण केलेलं आहे ना ते टाकू. चांगलं असं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ना थोडंसं चवेपुरतं कोथिंबीरीलाच लावून घ्यायचं चवेपुरतं मीठ. आणि मी 3 चमचे तांदळाचं पीठ टाकले. आणि आता आपल्याला हे चण्याचं पीठ आहे ना जसं लागेल तसं आपण मळून बघायचं, थोडं थोडं टाकायचं, जसं लागेल तसं मी हे करते. आता थोडेसे आपण त्यामध्ये तीळ टाकू आणि हे मिश्रण असं चांगलं मिक्स करून घेऊ त्याच्या वड्या येईपर्यंत. हे बघा, अजून थोडंसं ओलसर आहे, आज आपल्याला अजून थोडंसं पीठ लागेल.
पाण्याचं हे बघा, आपलं असं पीठ मळून झालंय. आता आपण त्याच्या वड्या करू. आता आपण मी इकडं पाणी तापायला ठेवलंय. ह्या वाडग्यातच आम्ही उकडणार आहे चाळणीमध्ये. मी ना चाळणीला असं तेल अगोदरच लावून ठेवलंय. आता आपण ह्या वड्या हे बघा अशा करायच्या. आता पाणी पण उकळायला ठेवलंय ना, त्यावर असे आपण आता चाळण ठेवू. कमी ना आतमध्ये पण अगोदर पण हे टाकलंय तीळ, आणि आपण असे वरून पण थोडे थोडे तीळ टाकू, मग छान दिसतात आणि चव पण खूप छान येतात. गावठी तीळ आहे ना, चवदार होतात वड्या. हे बघा, आता हे थोडंसं तुटक ठेवायचं, कारण ती फुगून अशी जाड होते ना, मग थोडंसं तुटक ठेवायचं. हे बघा, आता आपल्या तेवढ्या ह्याच्यात 3 हे झाल्या, थोड्याशा अशा तुटक तुटक ठेवायच्या. आणि आता आपण झाकण ठेवू आणि 20-25 मिनटं त्याला चांगलं मध्यम बारीक गॅसवर वाफून द्यायचा. मध्यम ठेवला तरी चालेल, असं झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर, नाही तर मध्यम करा, 15-20 मिनटं चांगलं वाफवायच्या. आपले ना 15 मिनटं झालेत. आता आपण वड्या उकडल्यात का बघू. वड्या उकडल्या का असे सुरी घालून बघायची. हे बघा, अजिबात लागत नाही, म्हणजे आपल्या वड्या उकडल्या चांगल्या. आता आपण गॅस बंद करू आणि आपण थोड्याशा थंड होऊन देऊ, कारण थंड झाल्या ना तर वड्या चांगल्या कापता येतात, नाहीतर मग त्या अशा मोडतात कापताना. आता आपल्या वड्या अशा कोमट झाल्यात. आता आपण मी तेल गरम करायला ठेवले, आता आपण त्या तळून घेऊ. हे बघा, वड्या अशा कापायच्या.
थोडंसं टाकायचं तेल. का तेल चांगलं तापलंय आपलं. आता आपण अशा वड्या सोडू त्यात. कोथिंबीरीने तेल काळं होतं ना, मग थोड्या आपलं थोड्या तेलातच तळायच्या.
कमी.
बारीक गॅसवर चांगल्या खरपूस होईपर्यंत तळायच्या. वड्या टाकल्या ना 2 मिनटं हलवायच्या नाही, नंतर मग त्या पलटी करून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपण चांगल्या अशा खरपूस भाजल्यात. आता आपण त्या वड्या काढून घेऊ ताटामध्ये. हे बघा, अशा वड्या आपल्या तयार झाल्या. आता परत थोडासा असा ताव येऊन द्यायचा आणि दुसरा घाणा आपल्या दुसऱ्या वड्या सोडायच्या अशा. आपल्या अशा प्रकारे वड्या तळून झाल्या. आपल्याला जेवढ्या लागल्या तेवढ्याच तळल्या, बाकीच्या जशा लागेल तेव्हा आपल्याला लागेल तेव्हा फ्रीजमधून काढून तळता येतात. काय हे बघा किती कुरकुरीत वड्या झाल्या, त्या बघा छान झाल्यात खूप. ह्या अशा आपल्या अशा वड्या तयार झाल्या, खूप छान झाल्या, चवीला पण खूप टेस्टी झाल्या. तुम्हाला जर आवडल्या तर करून बघा आणि आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.